टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, Sachin Bhaiya बोलताय का आपण?
हां. हो, बोलतोय.
टायगर ग्रुपमधून?
हो.
हो सर, काय झालेलं आहे, मी एका ॲक्सिस बँकचं आहे ना लोन घेतलेलं आहे.
बर.
तर त्याचे आहेत ना दोन हप्ते माझे पेंडिंग आहेत.
बर.
तर मी त्या साहेबांना म्हणतोय की मी दोन दिवसात सोमवारी तुमचे सगळं पेड करून टाकतो. तर ते काय करतात, ते ऐकत नाही, त्रास देतात. आणि बचत गटातून लोन घेतलेले महिलांच्या ग्रुपवरती.
बर बर.
तर मग ते काय करतात, बाकीच्या महिलांना आहे ना त्रास देतात. माझा हप्ता बाकीच्यांचे झालेले पेड सगळ्यांचे, तर माझा राहिल्यामुळं ते बाकीच्या महिलांना त्रास देतात की त्यांनी नाही दिला, मी तुमच्याकडून घेणार पैसे असं वगैरे नाही का, त्यांना त्रास देतात बाकीच्या महिलांना.
बर. किती उचललाय तू पैसे?
हां,
किती उचलले तू?
मी चाळीस हजार उचललेले आहेत.
बर.
त्यांना म्हणलं माझा काय हप्ते आहे दोन हप्ते, तर मी सोमवारी क्लिअर करून टाकतो.
बर.
तर ते काय ऐकत नाही, ते डायरेक्ट बाकीच्या महिलांना त्रास देतात की त्याने तो काही देत नाही पैसे, मी तुमच्याकडून घेणार. ते बाकीच्या महिलांना त्रास देतोय तो साहेब.
बर.
तर तुम्ही सांगितलं तर ऐकन ते, म्हणून मी तुम्हाला कॉल केला होता. मी पुणे जिल्ह्यातून बोलतोय, शिरूर तालुक्यामधून.
हं, हं. हं. बर.
तुम्ही त्याच्यासोबत बोलले तर ऐकल तो, म्हणून मी कॉल केला तुम्हाला.
हं.
तुम्ही त्याच्यासोबत बोलले तर ऐकल तो, म्हणून तुम्हाला मी कॉल केला होता.
आता तुझं पर्सनल विषय आहे ना दादा, यामध्ये कसं इन्व्हॉल्वमेंट मी करू? हां, तू पर्सनल लोन घेतलाय, तू लोनमुळे तुझ्या दुसऱ्या लोकांना त्रास करायला, बरोबर? मग तू भर बरोबर सगळे पण लोक भरतील ना.
हो. नाही, मी त्यांना म्हणलं ना सोमवारी मी पेड करतो, तर ते काय ऐकत नाही, ते बाकीच्या महिलांना त्रास देतात. तुम्ही ऐकलं तर ते थांबते सोमवारपर्यंत, तुम्ही सांगितलं तर.
बर. कोणाच्या नावावर, तू कोणाच्या नावावर पैसे उचलले?
मी माझ्या मंडळीच्या मिसेसच्या.
किती? चाळीस हजार रुपये.
हो.
बरं, महिन्याला हप्ता असते का आठवड्याला?
म महिन्याला.
महिन्याला किती हप्ता?
महिन्याला अठराशे अठरा एकोणीसशे रुपये.
मग एकोणीसशे रुपये तुम्हाला भरता येत नाही का?
हो साहेब, काय झाले माझ्याकडे बाकीच्या पण बँकेचे लोन आहेत, त्यामुळे मला थोडा लोड झाल्यामुळं माझे ह्या वेळेस दोन हप्ते राहिले पेंडिंग.
बर.
तर मग त्यांना म्हणलं मला सोमवारपर्यंत वेळ द्या, मी सोमवारी क्लिअर करून टाकतो तुमचे पैसे.
बर.
ते काय ऐकत नाही, ते बाकीच्या महिलांना त्रास देतात ग्रुपमधल्या. त्यांना म्हणलं दोन दिवसाचा मला वेळ द्या फक्त, मी क्लिअर करून टाकतो.
नाव काय तुमचं पूर्ण?
अमोल क्षीरसागर.
अमोल क्षीरसागर. आणि मंडळीचं नाव तुमच्या पैसे उचललेले?
हो. अश्विनी क्षीरसागर.
अश्विनी क्षीरसागर.
हम्म.
किती जणांचा गट आहे?
गट आमचा चार जणांचा आहे.
किती?
चार जणांचा आहे, चार महिलांचा.
चार महिलांचा गट आहे का?
हो.
बर. चार महिलांचा गट, चार महिलांचं म्हणजे चा- चाळीस चाळीस हजार उचललेले का?
हो, एका महिलेला चाळीस चाळीस हजार रुपये.
बर बर.
ठीक आहे, काय हरकत नाही. मग काय मदत करू तुला?
तुम्ही फक्त सांगा त्या साहेबांना दोन दिवस सोमवारपर्यंत थांबा, मी सोमवारी तो क्लिअर करून टाकेन.
आज किती दिवस झाला तुझा हप्ता? हप्ता किती तारखेला होता तुझा?
हप्ता माझा तेरा तारखेचा.
मग तेरा तारखेचा हप्ता, मग आज किती तारीख आहे माहित आहे का? हां, वीस तारीख आहे आज, कसं का दादा?
हो साहेब बरोबर आहे.
हां, ते लोक पण काय आहे, मग त्यांचं पण बरोबर आहे.
सोमवारी क करतो मग.
किती हप्ता या?
हप्ता काहीतरी मला वाटतं सातवा आठवा असा असा हप्ता
सातव्या आठव्या हप्त्याला तू असं करतोय म्हणलं, असं कुठे रे दादा? हं? हं?
आहे. पण साहेब माझी मला घरचं पण बरंच परिस्थिती सगळं काय बघून करावं लागतं ना.
काय काम करतो? काय काम करतो?
मी कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आहे.
कंस्ट्रक्शन लाईन मध्ये मग काय पैसे भेटत नाही का तुला?
आपण साहेब मी मिस्त्री आहे, मी माझं स्वतःचे नाहीत ना साईट,
बर बर हां
माझ्या स्वतःच्या साईट नाहीत ना, मी मजुरी करूनच करतोय साहेब सगळं.
हां
माझ्या स्वतःच्या नाही आहे साईट, मी मजुरी करूनच पाहतोय सगळं नाही का, घरचं वगैरे सगळं.
बर बर बर
तुम्ही सांगितलं साहेबांना तर ते ऐकतात नाही का.
बर ठीक आहे. नाव काय त्या साहेबांचं?
तुषार वाघ.
तुषार वाघ. कुठला फायनान्स त्यांचं?
हो. फायनल नाही त्यांचे ॲक्सिस बँक आहे साहेब.
तेच फायनान्सचं बचत गटाचं नाव असतो ना काहीतरी, काय?
हो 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 ॲक्सिस बँककडून घेतलेले लोन आम्ही, ॲक्सिस बँककडून घेतलेले.
हां, मग तो तुम्हाला ओळखेल का तुमच्या बायकोला ओळखेल त्यांनी?
मला ओळखतो, मा बायकोला पण ओळखतो.
बरं ठीक आहे, सांगा नंबर त्याचा.
एक मिनिट सर.
हॅलो.
एकोणऐंशी बहात्तर
हां,
पस त्रेपन्न
पस्तीस
सॉरी एकोणऐंशी बहात्तर त्रेपन्न
त्रेपन्न.
साठ एकोणऐंशी.
तुषार वाघ काय याचं नाव?
हो, एकोणऐंशी बहात्तर त्रेपन्न साठ एकोणऐंशी.
हो,
तुषार वाघ नाव आहे साहेबांचं.
तुषार वाघ. आणि तुमचं नाव?
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
तुषार वाघ बोलतोय का?
हां
तुषार वाघ,
हां, कोण बोलतंय?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना.
ते अमोल श्रीसागरचं काय विषय आहे?
कोणतं श्रीसागर?
त्यांच्या मिसेसच्या काहीतरी नावावरती काहीतरी पैसे उचलले होते. असे
हां हां
काय विषय त्यांचं?
त्यांना ॲक्सिस बँकेतून बोलतो मी, तुषार वाघ.
हो हो, बोला बोला.
त्यांना लोन दिलेलं आहे मॅडमला.
बर बर हां,
त्यांचे तीन तीन हप्ते पेंडिंग आहेत त्यांचे.
अच्छा,
ॲक्सिस बँकेचं लोन आहे, बरोबर.
हां हां.
त्यांना लोन दिलं जवळजवळ चार महिने झालं. मी पण नवीन आहे. चार महिने झालं त्यांना हप्ते मागतोय, रोज जातोय. ते देतात, एक महिना देतात, पण दर महिन्यात त्यांची रडारडी आहे. दोन दोन तीन तीन दिवस थांबायचं, बरोबर आहे की नाही? त्यांना काय आपण उलट सुलट तसलं काय बोललो नाही त्यांना आपण.
बर बर
त्यांना बोललो व्यवस्थित की तुम्ही हप्ता द्या म्हणून.
बर बर.
तर ते म्हणतात की आमचे मिस्टर येऊन द्या, मग मिस्टर आले देते. मिस्टरांना फोन लावला, मिस्टर ज्या दिवशी हप्ता बाकीचे मेंबरचे गोळा झाले, आपण अख्ख्या गटाचे पैसे नेत तसे आपण पैसे नेत नाही, बरोबर.
हम्म.
तर त्यांनी तो काय मला म्हणलं दुसऱ्या दिवशी तुम्हाला हप्ता देतो सर, मला आजच्या दिवस टाईम द्या. ठीक आहे बाबा, दरवेळेस ते देत देतो पैसे, पण दोन तीन दिवस लेट करतो. तर आपण पण केलं ॲडजस्ट.
हम्म.
पण ह्या वेळेस कसं झालं, ते पैसे फोन लावतोय फोन लावतोय, एक फोन रिसिव्ह नाही काय नाही. म्हणजे आमचे ब्रांच मॅनेजर आहे, गेलो मी घेऊन सरांना, पण पैसे देत नाही सर, काय करायचं? तिन्ही हप्ते म्हणले जेवढे पेंडिंग आहे ते पण क्लिअर करतो म्हणले ते. निदान चालूच तरी हप्ता द्यायला पाहिजे ना. नाव एन पी मध्ये गेलो तर उद्या चालू दोघांना अडचण आहे.
हम्म.
हप्ते हप्ते मागायला तर हप्तेच द्या ना. ते मला की फोन त्याच्या घरी जाऊन त्यांना फोन लावला, फोन रिसिव्ह करा काय करा. मग मी म्हणलं म्हणलं आता ज्याला कर्ज दिला आपण त्यालाच कर्ज मागणार ना, दुसरं कोणी ना कोणाला.
हम्म. बर.
हो, मग तोच विषय.
चालेल, ठीक आहे, काय हरकत नाही. तू म्हणतोय की दादा थोडं माझं परिस्थिती डाऊन आहे, सोमवारी हप्ता सोमवारी हप्ता भरून टाकतो, पण तो समोरचा व्यक्ती काय ऐकायला तयार नाही.
<laughs> आहे आहे बरोबर. हा हा हा
आणि ते सोबत जे लेडीज असतात जे त्यांच्या गटामध्ये, त्यांचं त्यांचे पण तुम्ही हप्ते भरून घेत नाही म्हणे.
हा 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 नाही, त्यांचे घेतले आपण हप्ते, सगळ्यांचे हप्ते घेतले त्यांचे.
नाही, तो म्हणतोय की भैया मा- माझ्यामुळे त्या लेडीजांचे पण हप्ते घेणं असं म्हणून सांगतोय.
हा नाही नाही नाही, ह्याच्या आधी आपण कसं लेट करतो, आपण आपल्याला परवानगी काय आहे का आजच्या गटाचे जर हप्ते आपण ज्यावेळेस मिटिंग घेतो, ज्यावेळेस प- पैसे वा कर्ज वाटप करतो त्यावेळेस सगळं कायद्याने कर्ज वाटप करतो, त्यांच्यावरून एक शंभर रुपयाचा स्टॅम्प घेतो.
हम्म.
बाबा तुम्ही एकामेकीची एका एकामेकीची जर जबाबदारी घेत असाल तर तुम्हाला कर्ज भेटेल.
बर
जर आत्ताच सांगा, जर तुमच्यामध्ये जर एखादा मेंबर नस नसं नको घ्यायला, उद्या पुढे त्रास करेल तर त्याला आपण आत्ता कट करून टाकू. आता आणि एका मेंबरला प्रश्न लिहून आपण देत नाही, आपण देतो गटावरती देतो कर्ज, असा विषय.
बर बर
मग त्यांचं थकीत आहे, मग त्यांनी निदान द्यायला तर पाहिजे ना चालू थोडंफार. तर आता आमची अं, खरंच क- कमी परिस्थिती आहे, त्यांनी तर थोडंफार तरी हप्ते घेऊन जावा आणि जसं त्यांचं तसं हळूहळू हळू देतो तुम्हाला.
बर बर बर
जवळजवळ त्यांचा हप्ता किती तारखेला आहे? अं, तेरा तेरा तारखेचा हप्ता आहे आज, जवळजवळ एकोणीस तारीख आहे,
बर
वीस तारीख आहे आज. हो, म्हणजे सात दिवस झाले लेट झाला. आणि दर महिन्याला, एक महिन्याला नाही. आणि मी पण मग अध्यक्ष, मी पण टायगर ग्रुपमध्ये काम केलेलं आहे.
बर. माझं नाव ऐकून आहे का नाही तू?
नाव काय?
Sachin Bhaiya Pawar.
कोण नाही का?
मी टायगर सोशल मीडियाचं काम करतोय पूर्ण भारतभर सध्या. कुठ कुठ कुठला आहे प्रॉपर तू?
हा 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 हा
हॅलो.
मी काष्टीतला आहे, काष्टीतला आहे, काष्टीतला.
कास्ट कास्ट आहे का? अच्छा ठीक आहे. कुठल्या पोस्टवर तू तिथे काम करतोय तिथे फायनान्समध्ये तू?
कोण फायनान्स ना बँकेत आहे.
बँकेमध्ये कुठल्या पोस्टवर आहे मग तू?
हो, मी का मी एफ पी म्हणून आहे.
अच्छा ठीक आहे, काय हरकत नाही.
डिपार्टमेंट. हो हा.
सहकार्य करते ना, सोमवारी भरून टाकतील म्हणते ते लोक.
सहकार शंभर टक्के राव सगळ्यांना. आपण लोक आपल्याला कळते, लोक काही हे काय लय जागीरदार नाहीत लोक, बरोबर आहे की नाही? सगळे हे काम करून करणार आहे. पण विषय कसा असतो, तर तुम्ही आम्हाला डिमांड द्या ना, आम्ही फोन लावतो, फोन तरी उचलला पाहिजे सर, आत्ता नाही तर उद्या किंवा दोन दिवसांनी आम्ही करतो. पण माणूस जर फोनच नसं उचलला तर तुम्हीच सांगा ना, मी काय करतो, आम्हाला जर वरून प्रेशर असतो आम्हाला पण तुम्ही.
नाही नाही, बोललोय मी त्यांना. सोमवारी न सोमवारी नाही जर भरले त्यांना, सोमवारी देतो देतो म्हणले मला त्याने.
हा हा
सोमवारी नाही भरलं ना तर बिंदास तू मला मदत माग, तुला दुसऱ्या गोष्टी मी मदत मी करतो.
तुम्हाला हा <laughs> शंभर टक्के तुम्हाला फोन लावतो मी.
ठीक. ओके चालेल.
ना- नाव काय?
सोमवारी.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Hello
Hello
hello.
Kshirsagar.
हां.
अरे दादा, तुझे पहिले हा पहिलेचे हप्ते पेंडिंग मध्ये आहेत म्हणतात. दोन महिने कधी पण फोन लावला तर तो फोन वगैरे उचलत नाही म्हणे त्याला त्यांचा तो.
नाही, मग तुम्हाला म्हणलं ना सर, मी दोन हप्ते पेंडिंग आहेत माझे.
असं काय येड्यासारखं करतो? हा, मदत मागायची तर खरं बोलून मदत मागायची कधी पण. हां.
मग तुम्हाला सर म्हणलं ना मी दोन हप्ते पेंडिंग आहेत माझे.
बरं ठीक आहे, काय देणं घेणं तुझ्या हप्त्याशी मला काय, मला ऐकून माझं काय ऐकून घे. त्यांना बोललोय मी, त्यांनी म्हणतात की ठीक आहे दादा, सोमवारपर्यंत मी त्यांना साईड देतो.
हं. हो
तुम्ही बोलतोय तसं सोमवारपर्यंत साईड मागितलं तुझी.
हो
हा, सोमवारी भरून टाक त्यांचे हप्ते. हा, नाही तर सोमवारी नाही दिले तर तुझ्या दुसरेच काहीतरी मार्ग काढतील ते लोक.
हो हो ठीक आहे ठीक आहे. नाही सर, मी सोमवारी शंभर टक्के भरतो.
सोमवारी भरून टाक त्यांचे हप्ते, असं खोटं नाटक बोलत जाऊ नकोस.
नाही, मी तुम्हाला म्हणलं की सर माझे दोन पेंडिंग आहेत म्हणून.
चालेल चालेल, काय हरकत नाही, भरून टाक.
हो हो, thank you sir.